एक जंगल होतं. त्या जंगलात पशु पक्षी प्राणी राहत होते. झाडावर पक्षी राहत होते, जंगलात प्राणी राहत होते. जंगलात एक सरोवर होतं, मोठं सरोवर होतं. तर एका झाडावर एक पोपट राहत होता आणि त्याच झाडावर एक खारुताई राहत होती. खारुताई आणि पोपटदादाची खूप मैत्री होती. एकमेकाचे जिवलग मित्र होते. दोघे बरोबर खायला जायचे, भोजन करायला. काही फळे पोपटदादा आणायचे, खारुताईला द्यायचे, आपणही खायचे, असं दोघांचं चाललं होतं. तर एकदा खारुताई काय विचारतात, पोपटदादा आज कुठे आपल्याला मेजवानी आहे? मग पोपटदादा म्हणाले, खारुताई पलीकडे जंगलात एक झाड आहे पेरूचं, तिथं जाऊन आपण पेरू खाव्या, मी तुला पेरू देतो. आणि जवळच एक झाडावर मधाचं पोळं आहे, त्यातनं मध ठिबकतोय, तो मध तू खा. मग खारुताई बर म्हणाली, जाऊया आपण दोघं पण. असं ते बोलत असताना त्या सरोवरात पोपटदादांना दिसलं एक मुंगी बुडत होती, बुडत होती, वर येत होती, जीव वाचवण्यासाठी वर येत होती, पण परत बुडत होती. तिला काय वर यायला येईना पाण्यातनं. मग पोपटदादांनी बघितलं. मग ते पळत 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 मुंगीबेशी गेले आणि तिला सांगून आले, तू घाबरू नकोस, तुला मी वाचवतो. आणि झाडावर आले आणि झाडावरचं एक पान घेतलं आणि त्या मुंगीबेशी टाकलं. मग मुंगी त्या पानावर चढून बसली. मग पोपटदादांनी ते पान परत आणलं, झाडाखाली ठेवलं. मग मुंगीताई उतरल्या पानावरनं आणि पोपटदादांचे त्यांनी मुंगीताईंनी खूप आभार मानलं. म्हणल्या, पोपटदादा मला तुम्ही वाचवलं सा, माझ्यावर फार उपकार झाले, मी या उपकाराची फेड कधीतरी करीन. तेवढ्यात खारुताई तिथं आल्या. त्याने बघितलं मुंगीताई वाचल्या, पोपटदादाने आणून त्यांना झाडाखाली ठेवलं होतं. मग त्या खारुताई म्हणाल्या, अगो बाई मुंगीताई तू वाचलीस होय? आणि हसायला लागल्या खारुताई. आणि तू म्हणतेस पोपटदादांना मी उपकाराची फेड करीन, कशी ग तू करणार उपकाराची फेड? पोपटदादा तर उडतात, तुला तर उडा येत नाही, आणि तू एवढीशी मुंगी, तू काय पोपटदादांना मदत करणार? त्यावर मुंगी म्हणाली, तसं नाही खारुताई ग, मी मला जमेल तशी मी कुठल्याही वेळी त्यांना ते संकटात अडकले की त्यांना मदत करीन. मग असं म्हटल्यावर मग पोपटदादा तिथनं निघून गेले उडत उडत खायला आणायला. खारुताई पण गेल्या, मुंगीताई पण चालत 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 निघाल्या. तर 2-4 दिवस उलटून गेल्यावर काय झालं, मुंगीताई असा जंगलातनं फिरत होत्या. पोपटदादा झाडावर बसले होते, खारुताई पण बसल्या होत्या. तेवढ्यात एक शिकारी आला आणि शिकारी पक्ष्यांची शिकार करायला आला होता. तो शिकार शोधू लागला तर त्याला झाडावर खारुताई पण दिसल्या आणि पोपटदादा पण दिसले. मग शिकाऱ्याने काय ठरवलं, आता आपण ह्या पोपटाची शिकार करायची. म्हणून त्या झाडाच्या बाजूला शिकारी दादा गेला आणि बाण धरून उभा राहिला. मुंगीताई पण तिथंच फिरत होत्या. मुंगीताईंनी बघितलं, त्यांनी ओळखलं, आता हा शिकारी पोपटदादाची आणि खारुताईची शिकार करणार. मग त्यांनी काय केलं, त्या बाण शिकाऱ्याने धरला होता, त्या पटकन पळत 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 गेल्या आणि शिकाऱ्याच्या पायाचा करकचून चावा घेतला. चावा घेतल्यावर शिकारी घाबरला, त्याच्या हातातनं बाण सुटला आणि तो बाण झाडाच्या बुंद्याला लागला. त्या बाणाच्या आवाजाने खारुताई आणि पोपटदादा सावध झाले. बघतात तर शिकारी आणि मुंगीताई त्यांच्या पायाला चावत्यात. मग दोघेही खारुताई पळून गेल्या, पोपटदादा उडून गेले. मग मुंगीताई परत आल्या. मग पोपटदादा म्हणाले, खरंच मुंगीताई तू माझ्या उपकाराची फेड केलीस. मग मुंगीताई म्हणाल्या, अरे पोपटदादा, उपकाराची फेड नाही रे, संकटात एकमेकांना वाचवणं आपलं कर्तव्य आहे. आपण मित्र आहोत, मग खरा मित्र कसला म्हणायचा? तू मला वाचवलेस, मी तुला वाचवले, आपण मित्र आहोत ना? असं म्हणून मुंगीताई हसल्या, खारुताई पण हसल्या, पोपटदादा पण हसले. मग तिघांची परत घट्ट मैत्री झाली.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.